नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. आपल्याला माहिती आहे, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी Ayodya येथे Ram janmbhumi येथे रामलल्लाची pranpratistha होणार आहे. या प्राणप्रतिष्ठेला भारताचे पंतप्रधान माननीय Narendra Modi साहेब हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर राजकारणी ती सेलिब्रिटीपासून साधू संतांपर्यंत सर्वांना या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. परंतु या कार्यक्रमाला shankaryachary उपस्थित राहणार नाहीत अशी चर्चा सुरू आहे. कोण आहेत हे shankaryachary? आपल्या भारत देशात किती आहेत मठ या शंकराचार्यांचे? सुरुवातीला आपण ते पाहून घेऊया, नंतर नेमकं शंकराचार्यांचं म्हणणं काय आहे ते पाहू. आपल्या भारत देशामध्ये चार शंकराचार्यांचे प्रमुख मठ आहेत. एक आहे गोवर्धन मठ. हे गोवर्धन मठ आहे ओडिसाच्या पुरी येथे आणि या मठाचे shankaryachary आहेत निश्चलानंद सरस्वती. दुसरा आहे शारदा मठ. शारदा मठ हा गुजरातमधील द्वारकाधाम येथे आहे. या शारदा मठाचे shankaryachary आहेत सदानंद सरस्वती. तिसरा आहे ज्योतिर्मठ. ज्योतिर्मठ हा उत्तराखंडच्या बद्रिका आश्रम येथे आहे. या मठाचे shankaryachary आहेत अविमुक्तेश्वरानंद सरस्वती. चौथा आहे शृंगेरी मठ. हा मठ दक्षिण भारतात आहे. या मठाचे shankaryachary आहेत जगद्गुरू भारती तीर्थ. असे भारतामध्ये एक चार प्रमुख मठ आहेत आणि या प्रमुख मठांचे shankaryachary जे आपण आता पाहिलेत ते चार आहेत. त्यातलेच एक म्हणजे swami avimukteshwranand सरस्वती आणि दुसरे म्हणजे अनिश्चलानंद सरस्वती. हे या प्राणप्रतिष्ठेच्या होणाऱ्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत असं सांगितलं आहे. आणि या शंकराचार्यांचं म्हणणं असं आहे की प्राणप्रतिष्ठाचा जो आता कार्यक्रम होत आहे तो हिंदू धर्माच्या शस्त्रविधीनुसार होत नाही, त्याचं उल्लंघन करणारा आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे ते उपस्थित राहणार नाहीत असं त्यांनी सांगितलं आहे. काय वाटतं तुम्हाला? हे shankaryachary जे बोलत आहे त्यांनी जो आक्षेप घेतला आहे तो योग्य आहे का? त्यांचं मत योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. जय श्रीराम. धन्यवाद.